प्रदूषण पसरविणाऱ्या त्या दोन संचांची देखभाल दुरुस्ती करत त्वरित उपाययोजना करा, आमदार किशोर जोरगेवार. चंद्रपूर महाऔष्णिक केंद्रातील आठ आणि नऊ क्रमांकांचे संच प्रदूषणाला कारणीभूत ठरत आहेत. ही बाब गंभीर असून चंद्रपूरमधील प्रदूषण नियंत्रणासाठी केले जात असलेल्या प्रयत्नांमध्ये या संचांमुळे अडथळा येत आहे. सात दिवसांच्या आत यावर उपाययोजना करा, अशा स्पष्ट सूचना भारतीय जनता पक्षाचे आमदार किशोर जोरगेवार महाजेनको आणि सी एस टी पी एसच्या अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. आज मुंबई येथे आमदार किशोर जोरगेवार यांनी या विषयावर बैठक आयोजित केली होती. या बैठकीला महाजेनकोचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर पी अनबलगन, महाजेनकोचे संचालक ऑपरेशन्स संजय मरुडकर, कार्यकारी संचालक नितीन वाघ यांची उपस्थिती होती. तर या बैठकीला जिल्हाधिकारी विनय गौडा आणि सी एस टी पी एसचे मुख्य अभियंता कुमर कुमरवार यांची व्ही सीच्या माध्यमातून बैठकीला उपस्थिती.